पहाडदरा तालुका आंबेगाव येथील ठाकरवाडी येथे सततधार पडणाऱ्या पावसामुळे जमीन खचून विटा पत्र्याचे घर कोसळल्याची घटना दिनांक पंधरा रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान घडली आहे. या घटनेत कडाळे कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले असून घरातील लहान मुले किरकोळ जखमी झाली आहेत. जखमींवर मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पहाडदरा येथील ठाकरवाडी या ठिकाणी बबन सखाराम कडाळे, त्यांची पत्नी बायजाबाई बबन कडाळे, मुलगा रवींद्र बबन कडाळे, सून आरती रवींद्र कडाळे, नात श्रावणी सुवर्णा व दीड वर्षाचा नातू हे एकत्रात राहत असून तीन दिवस पडणाऱ्या सततधार पावसामुळे कडाळे कुटुंबियांच्या घराशेजारील सकल भाग खचल्यामुळे घर कोसळले आहे. घर कोसळले तेव्हा घरामध्ये बबन कडाळे यांची सून व तीन लहान मुले पलंगाच्या खाली बसली होती. घराचा पत्रा पलंगावर टेकल्यामुळे सून व तीन लहान मुले थोडक्यात बचावली आहेत. सून व तीन लहान मुले किरकोळ जखमी झाली असून त्यांच्यावर मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती पोलीस पाटील निलेश भालेराव यांनी प्रशासकीय अधिकारी यांना दिली असता पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. तसेच महसूल विभागाच्या वतीने तलाठी ऋतु ऋतुराज ढवळे व ग्रामसेवक सोनाली जाधव यांनी घडलेल्या घटनेचा पंचनामा केला आहे. यावेळी पंचायत समिती माजी सदस्य रवींद्र करंजखेले, सरपंच मच्छिंद्र वाघ, उपसरपंच कैलास वाघ, संकेत वायकर, दीपक कडाळे, मंगेश कडाळे, दिलीप केदारी, कारखान्याचे कर्मचारी व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.